नमस्कार, मी सौरभ कोरटकर. समृद्ध महाराष्ट्रमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. समृद्ध महाराष्ट्राच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत या आठवड्यातले काही महत्त्वाचे निर्णय आणि महत्त्वाच्या काही घडामोडी सुद्धा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रमुख उपस्थितीत नागपूरच्या भोसले घराण्याचे संस्थापक श्रीमंत सेनासाहिब सुभाष श्री राजे रघुजी भोसले यांच्या ऐतिहासिक तलवारीचा प्रदर्शन आणि लोकार्पण सोहळा पु ल देशपांडे महाराष्ट्र कला अकादमी प्रभादेवीत नुकताच पार पडलाय. इतिहासाशी नव्या पिढीला जोडण्याची भूमिका श्रीमंत राजे रघुजी भोसले यांच्या ऐतिहासिक तलवारीने पार पाडली आहे. या तलवारीमुळे आपण इतिहासाशी जोडले गेलोय. नागपूरसह इतर ठिकाणी ही तलवार पोहोचेल आणि त्यामुळे आपल्या हिंदवी स्वराज्याचा विस्तार कसा झाला हे नवीन पिढीपर्यंत पोहोचेल असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोमवारी केलंय. प्रभादेवीतील पु ल देशपांडे सभागृह इथे पंचवीस ऑगस्ट पर्यंत ही तलवार मुंबईकरांना पाहता येणार आहे. एकोणीस आणि वीस ऑगस्ट रोजी मुंबईसह राज्याला मुसळधार पावसानं जोरदार झोडपलं होतं. मात्र मुंबई तसंच राज्यातील पूरग्रस्त भागातील नागरिकांच्या काळजीसाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंत्रालयाच्या नियंत्रण कक्षात अतिवृष्टी संदर्भात एक तातडीची बैठक घेतली आणि संबंधित प्रशासकीय यंत्रणांना युद्धस्तरावर कामाला लागण्याचे आदेश दिले आहेत. राज्यात अनेक ठिकाणी होत असलेल्या मुसळधार पावसाच्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मंगळवारी मंत्रालयातील राज्य आपत्ती व्यवस्थापन कक्षात राज्यातील मुसळधार पाऊस आणि पूरपरिस्थितीचा आढावा घेतलाय. मुसळधार पावसाच्या पार्श्वभूमीवर नागरिकांनी अफवांवर विश्वास न ठेवता घाबरून जाऊ नये, सर्व नागरिकांनी खबरदारी घ्यावी अशा सूचनाही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिल्या आहेत. सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या हस्ते मुंबई उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर सर्किट बेंच इमारतीचं उद्घाटन तसंच कोनशिला अनावरण करण्यात आलंय. या ऐतिहासिक सोहळ्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांसह उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसंच मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती आलोक आराधे यांची प्रमुख उपस्थिती होती. सुरुवातीला उपस्थित मान्यवरांना गार्ड ऑफ ऑनर देण्यात आलं. यानंतर मान्यवरांनी सर्किट बेंच इमारत परिसराची पाहणी केली. राज्य शासनाच्या वतीनं सीपीआरच्या समोरील या सर्किट बेंच इमारतीसाठी तब्बल सेहेचाळीस कोटी रुपयांचा निधीही मंजूर करण्यात आला आहे. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूरसह सातारा, सांगली, सोलापूर आणि कोकणातील रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या सहा जिल्ह्यातील नागरिकांना जलद आणि सुलभ न्याय मिळेल. तसंच नागरिकांचा वेळ, श्रम आणि पैशांची बचत होईल. शिवाय कायद्याचे अभ्यासक, वकील आणि विद्यार्थ्यांना नवनवीन संधी देखील उपलब्ध होणार आहेत.
न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे हे कोल्हापूरचे पहिले जिल्हा न्यायाधीश होते. त्यांच्याच कोल्हापुरात आज न्यायाचं मंदिर उभं राहिलंय आणि म्हणून एक सामाजिक न्यायाचं वर्तुळ पूर्ण झाल्याची भावना आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये आहे.
राज्याचा लाडका उत्सव गणेशोत्सव, ज्याला नुकताच राज्य सरकारकडून राज्योत्सवाचा दर्जा देण्यात आलाय, तो अवघ्या दोन दिवसांवर येऊन ठेपलाय. गणेश भक्तांसाठी यंदा रेल्वेच्या तीनशे ऐंशी जादा फेऱ्या करण्यात येणार आहेत. त्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी केंद्र सरकारचे आभार मानले आहेत. कोकणात तसंच राज्यभरात इतरत्र जाण्यासाठी रेल्वेकडून दरवर्षीपेक्षा यंदा तीनशे ऐंशी जादा फेऱ्यांसाठी रेल्वे गाड्या सोडण्याचं नियोजन करण्यात आलंय. मुख्यमंत्र्यांकडून तसंच राज्यातील तमाम गणेश भक्तांकडून पंतप्रधान नरेंद्र मोदी, रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांचे आभार मानण्यात आले आहेत. आगामी गणेशोत्सव नियोजनाच्या अनुषंगाने महाराष्ट्र शासनाकडून रेल्वे मंत्री आणि भारतीय रेल्वेकडे गणेश भक्तांच्या सुविधेसाठी जादा गाड्या सोडण्याची मागणी करण्यात आली होती. राज्य शासनाच्या मागणीला केंद्राकडून सकारात्मक प्रतिसाद. गणेश भक्तांच्या सोयीसाठी दरवर्षीपेक्षा जादा फेऱ्यांचं नियोजन करण्यात आलं. गणेशोत्सवासाठी मोठ्या संख्येनं मूळ गावी कोकणात तसंच राज्याच्या अन्य भागात जाणाऱ्या गणेश भक्तांना हा मोठा दिलासा आहे. माऊलींच्या वैभवात भर घालणारा उपक्रम आळंदी देवस्थानने हाती घेतला होता. त्याला राज्य सरकारनेही साथ देत तो उपक्रम मार्गी लावलाय. माऊलींच्या साडेसातशेव्या जन्मवर्षात आणि तेही त्यांच्या जन्मदिनी गोकुळाष्टमीला तब्बल अकरा किलो वजनाचा आणि अंदाजे अकरा कोटी रुपयांचा सोन्याचा कळस माऊलींच्या संजीवन समाधी मंदिरावरील शिखरावर बसवण्यात आलाय. सोहळ्याला सुरुवात महाद्वार पूजनानं झाली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते महाद्वार पूजन पार पडलं, तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते कलश पूजन झालं. त्यानंतर तपस्वी वारकऱ्यांच्या हस्ते कलशारोहण विधिवत पार पडलं. हा सोहळा संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या स्मृतीला आणि वारकरी संप्रदायाच्या अखंड परंपरेला अभिवादन करणारा ऐतिहासिक क्षण ठरला.
प्रत्येकाने त्या ठिकाणी दान दिलं. मी तर असं म्हणेल, याला दान म्हणणं योग्य नाहीये, हे आपलं समर्पण आहे. प्रत्येकाने आपापलं समर्पण दिलं आणि त्या समर्पणातनं हा सुवर्ण कलश या ठिकाणी उभा राहिला. आणि या समर्पणामध्ये कलशाचं काम हे आमच्या शिंदे साहेबांनी केलं, हे देखील अत्यंत महत्वाचं आहे.
समृद्ध महाराष्ट्राच्या आजच्या भागात इतकंच.